सरळ सरळ राज्य द्यायचं ना.
तुला खेळायचं नाही का नीट सोन्या?
सरळ सरळ.
सोन्या सोड.
खेळायचं नाही बरं का?
याचा असं तिंगितो ना आता राडला पाहिजे हो.
तुला का नेणार होते? शिवलाय शिवलाय.
का चिवलाय फळ इकडे. ऐ, निघ चल निघ. चिडूक चिडूक चिडूक
चिडक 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 चिडक.
चिडूक
हा शिवलाय.
चिडूक चिडूक हान.
तुझ्या बचत कड का?
अ हाना ना.
लिंबू टिंबू, ए लिंबू टिंबू.
बाजूला. मला काय
मला नाही येत खेळ.
लिंबू टेंबू काय खेळता का?
खेळणार रे,
बस खाली.
अरे मला नाही येत खेळ.
इथं थांब कुठं जाऊन यावं.
ओय कसं हाणतो तू?
एक नंबर.
एक नंबर सुपला शॉट.
इतकं नाही हाणायचं, इतकं
ए चिडक्या बारक्या पोराला धरीतो काय?
ए चिडकी,
हा
कसलं हाणतंय ती?
इकडे फेक ना मग.
मोठा लंगडे ना जरा.
इकडे फेक ना एकदा, इकडे इकडे.
हाना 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 हाना. अंगा असं
कसं आहे?
कस काय?
ए चिडक्या खेळ.
ए सरक सरक सरक.
ए, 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 तू राज्य दे ना,
ए ए
ए, इकडे खेळू. आमचं राज्य दे, ए.
ए
राज्य दे ना तू.
ए, राज्य दे ना तू, ए.
मारा मारा. ए ए ए ए सोड.
ए भांडण काय खाता रे चिडक्या हो?
भांडण नका करू, ए, चिडके.
ए ए
कस काय म्हणजे
सोन्या सोन्या चिडकाय लई.
ए, ए,
सोन्या चिडकायलंय.
कस काय म्हणजे
सोन्या
यांना लय चिडकाय, ए, ए.
सरळ सरळ राज्य द्यायचं ना.
तुला खेळायचं नाही का नीट सोन्या?
सरळ सरळ.
सोन्या सोड. तुला खेळायचं का नाही नीट सोन्या?
कस काय कस काय
ए तुम्हाला खेळायचं नाही हो बघ घरी.
असला असतो होय.
खबर घरी.
ए हो घरी.
सोन्या चिडू नको.
ए ए
यांना परत घेत नका जाऊ बरं का, ते
हा,
बाल शेतकरी.
दोघांना घेत जाऊ नका.
लय चिडकी घालते सोन्या तरी आपण खेळतो.
कस काय म्हणजे
अरे सोड ना. ए, ए, ए,
ए, ए, ए, ए, बास करा ना आता, बास करा ना.
अरे लागा नाही त्याला. ए
ए ए घुसला ना त्याच्या दसकाट.
ए,
ए अरे तू चक्कर आहे का रे? ए यार सोन्या,
माय चप्पल माय चप्पल फेकून दिली.
तुम्ही निघा बरं दोघं घरी.
ए, तुम्ही जा घरी. ए, ए,
अरे येडे झालेत का हे? ए ए
दोघांचे मूर्खच आहे ती.
माय चप्पल
अरे लागा ना त्याला. त्या डोक्याला लागलाय. ए अरे डोक्याला लागलाय, त्याच्या रक्त येतंय.
ए डोक्याला काय लागलं त्याच्या?
सरक.
ती काल वाटत जाते मा. हा
सोन्या काय डो डोकं बघू दे.
ए, तोंड दाखव.
हो
अयो.
अहो
मा काल वाटत होता तू.
दोघं आगाव येतोय.
तू चक्कर आहे का रे?
मग ती माय वाटत आज घरून.
ए
सरक लांब थांब.
तू मोठा आहे ना, तुला अक्कल पाहिजे ना.
मग ती बारीक आहे, मग त्याला अक्कल ठेवा ना. काल मोठ्या नाद लागा काठी झाली अजून एक फोडीन डोकं.
ए, गप्प आहे, ए, गप्प आहे, गप्प आहे.
मग
अरे लागलाय ना त्याला आता, बस ना, रक्त निघलं ना परत. ए सोन्या
त्याची तरी अजून जिरली नाही का मग?
ए, ए, सोन्या.
बास तर कर ना.
त्यांनी काला मग मा वाटत जातोय.
तुम्ही खेळाचा सगळा सत्यानाश केला बर का.
सरक बाजूला, त्याला लय लागलंय.
ए
टक रक्त येतंय.
हा सत्यानाश केला म्हणजे
हो घरी,
ए, जा घरी.
तुझं नाव सांगितलं.
हा सँक्शन मी नाही देत बापाला तो टोपीवाला बाप काय खातो काय ते
अरे का बाबा, अरे बाबा, अरे थांब तू, थांब.
घरी जा, घरी जा.
ए,
त्याचा बाप काय एवढा जागीरदारी काय
थांब थांब म्हणून.
सोन्या घरी जा, पळ.
याला परत घेत नका जाऊन. तू तुला तरी काय अक्कल आहे का रे?
पण त्याला अक्कल पाहिजे ना, काल मोठ्या नाद लागावा.
पण आता त्याचा बाप आला काय म्हणीन?
काय त्याचा बाप काय करतो मला?
ओय मुन्या दगड लागला असताना.
काय रे?
ओ
हा?
चक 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 चक.
ए आत्रे आत्रे आत्रे
कोणी मारलं तुला?
सगळे त्याने
चाल,
कुठे
दोघं दोघं देव.
ते वय अरला का असलं नरपोळ पोरगा हाणतोय वय तुला, दोन टाकायच्या ना त्याला तू.
हा
काय कामाचं एवढं वजन तुझं?
हे सगळे त्याला सांगा, मला हाणायला लागले परत.
ए इकडे
ए बंद करा तुमचा खेळ. याला कोणी मारलं काय रे?
काय नाही, काय नाही.
अरे
काय रे मग ते वाटलं तर माझे बघा शर्ट फाडलाय मग.
तू त्याचं डोकं फोडलं आणि तिने पो
डोकं फोडलं म्हणजे डोकं काय ती काय इतकं फोडलं का मा वाटलं होतं
मग
इकडे तू इकडे, तुला कळत?
देव. ही बघा शर्ट फाडलं ते मग म्हणजे
अरे शर्ट फाडलं म्हणून काय डोक्यात आणतो का? उद्या उद्या लागलं बिगलं लागलं त्याला मग अक्कल आहे का?
म्हणजे मला पाडलं त्यांनी, मला पाडलं त्यांनी.
मार नका.
होय हा काय
मग इथून दादागिरी करतात का आमच्या? वा
अरे पण तू
दादा
हा मग
त्याचं डोकं पाय किती फोडलं.
उलट बोलतोय.
आम्हाला हाणतात इकडे म्हणजे.
इकडे तू इकडे, त्या मामालाच बोलू दे, फोन फोन करून बोल.
मा मामाला बोलते मा घरी सांगते मम्मी येईन मला उद्या न्यायला.
मामाकडे असले कुठं नाही करायला येतं का तू? होय
अरे पण
नाही ना
हा
तुझ्यापेक्षा लहान आहे ना तो, तू मोठा, तू का
मग ते लहान आहे मग काला मोठ्याच घास घेतोय.
अंगात किडे आहेत त्याच्या.
काय अंगात तुम्ही मोठे एवढं मिटवता नाही आलं तुम्हाला भांडण?
नाही नाही तू ले येडेवानी करायला लागले मामाच्या गावाला असलं उद्योग करायचं का?
मग तो काल मा वाटत जातोय.
कायला वाट मग वाट गेलो काय हणणार काय तू मग?
ते बा अजून किती बोलतोय.
मग शर्ट फाडलं मग काही केलंय.
एक मिनिट थांब. हॅलो हा ब- इकडे ये तू, पोरं खेळते तिकडे. ते बघ तुझ्या बाचन काय कुठं नाही गेलाय. असलं काय पोरं अंतर तुम्ही इथं बावटवाडीची या आईला डोकीन बिकी फाडते ते तुम्हाला कळतं काय? ये इकडे येऊ दे तुझा मामा, तुझ्या मामाला मी सांगतो.
येऊ ना मी सांगतो मग मला हाणतो तो हात परोग लाल केलाय मग. ओ खोक बघा लाल केलाय. मा मामाला सांगा आल्या
तुझे थोबाड लाल करायला पाहिजे. इकडे इकडे हा तुला हे बघ रे माझं
बरं म्हणजे
बघा इथं किती लागलंय.
स्वर्ण. नाही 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 नाही
त्याला आता किती टाके पडतील, त्याला किती
तुमचा सोन्या काय मी कोणा सोन्या नाही काय मग
नाही नाही एवढं लागलंय त्याला.
टाके पडतील आता?
एवढं काय टाके पडे का
तुमचं ते तुमचं तुम्ही मोकार आहे ना गोष्टीचं हे करताय. खेळायला आलेत ना पोरं तुम्ही, या गाव पोरग आहे तुम्ही, त्याला आधीच लावताना नीट लावित जा ना जरा.
अहो दादा त्या
सांग लोक मग हात पर मुडीला असता पर लय दुखावं लागला, लय दुखावं लागला आता.
मोडलंय का? मोडलंय का अजून? रे मोडलंय
हो काय काय झालं काय?
ह्या बा डोकं फोडलं तुमच्या भाच्यानी.
बघा काय केलंय राव हे हे हे
ह्या बा
ए थांब थांब थांब, रडू नका, त्याला दवाखान्यात घेऊन जा.
हे बघा हे.
तुम्ही ह्यासाठी येता का खेळायला?
मग ते लोक आले मला हानते तो त्यांनी शर्ट फाडलंय आणि अदुगर यांना विचारा कोण चिडय चिडकय
यार काय तुम्ही खेळत कशाला तर भांडणं करायचे म्हणल्यावर?
हे म्हणते चिडक चिडक. आणि
ह्यांना घेऊन जा.
अरे पण खेळा खेळत एवढी मारामारी कुठं करतात का? तुम्ही सगळेच मोठे आहेत ना राव, काय फायदा तुमचा?
अरे काय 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 म्हणतोय त्याला बघा, किडूक म्हणतोय.
ते माझ्या अंगावर आलं जाऊन
किडूक आहे का? एवढा मोठा किडा आहे त्याला किडूक म्हणतोय.
तुम्ही का बसा.
मग ते होता माझ्या अंगावर जाऊन
किडा नाही तो, किडे येत अंगात असं म्हणलं असेल.
हा
अहो आता पोरं सोरं आहे लहान, आता चिडावतात एकमेकाला, काय तुम्ही पण एवढं मनावर घ्यायचं?
अहो चिडवतं तेवढं ठीक आहे, पण त्याचं डोकं फोडलं ना.
अहो जाऊ द्या, होत असतात खेळात गोष्टी, एवढं तेवढं काय त्याला परत असं करत जाऊ काय जरा.
हो एवढं
नोकर तर मग त्याला सांगायचं मोठ्याच घास नको घेतो.
त्या बा अजून वरतोड करून बोलतो तो.
ए बाबा गप ना जरा तू आता.
बरं एक काम कर, तुला परत याच्यावर खेळायला यायची का नाही एवढं लास्ट सांग. यायची का खेळा यायची का नाही याच्यावर?
याला काय सांगा यो? हा काही म्हणतोय, काही म्हणतोय यो, काही म्हणतोय यो मला
हा खेळा येणार आहे का नाही आमच्यात परत?
येणार पण काही म्हणतोय यो कसा?
ए बाबा ए ए ऐका, जाऊ द्या, झालं ते
हाय ती मिटवा आणि
आणि हे वरून
मग एवढं
चला ती
वरून येऊन
त्यांचं सोडून द्यायचं असतं.
दवाखान्यात घेऊन चला त्याला.
हे येऊन मग हात धरलो परले दुखा लागला हात आता मग.
हा.
यांचं खेळावर अरे अहो पोराला दवाखान्यात नाही तुमच्या, तुम्ही इकडे मिटवायला कुठे येत बसले?
हात दुखा.
दवाखान्यात घेऊन जायचं तर इथं आले मिटवायला.
नाही नाही दवाखान्यातच न्यायचं होतं, पण तुम्हाला आधी पराक्रम दाखवा म्हणलं तुमच्या पोराचा.
हा
लहान पोरं भांडत नाही का? आता तुम्ही लहान असताना तुम्ही जसे भांडलेच नाहीत का?
चला हे लागलं आम्हाला सांगाय शानपण.
चला चला, दवाखान्यात घेऊन जाऊ दे त्याला. दोघांची बी.
काय नादी लागायचं आई बापा येडे.
समजून ठेवा त्याला थोडं.
त्याला घेऊन जा.